नमस्कार, मी स्मिता, स्मिता's किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आळूची एक वेगळी रेसिपी बघणार आहोत. जास्त करून आळू म्हटलं तर आपण दोन रेसिपीज करतो, ते म्हणजे आळूच्या वड्या आणि आळूचे फतफते. पण आज आपण बघणार आहोत आळूची भाजी.
असे आपल्याला पानं बारीक चिरून घ्यायचेत आणि त्याचे देठही त्याचे साल काढायचे आणि त्याचं बारीक चिरून घ्यायचे. आता आपण घेऊयात एक कुकर. गॅस चालू करायचा आहे. त्यामध्ये घेऊयात एक वाटी हरभऱ्याची डाळ, एक कांदा, एक टोमॅटो, 4-5 पुदिन्याची पानं आणि आळूची भाजी. यामध्ये आपल्याला घालायचे आहेत भिजवलेले शेंगदाणे. हे भिजल इतकं पाणी. याला आपण एक उकळी येऊन देऊ. आपण गॅस बारीक करूया आणि यामध्ये आपण थोडंसं तेल घालूया आणि चवीनुसार मीठ. आता हे आपण असं हलवून घेऊया आणि झाकण लावून याच्यात 3 शिट्ट्या करून घेऊया. 3 शिट्ट्या झाल्यात. आता आपण गॅस बंद करून हा कुकर 5 मिनिटं थंड होण्याची वाट बघूयात. आपलं कुकर थंड झालंय, आता आपण चेक करूया. छान शिजली आपली डाळ आणि भाजी. आता आपण फोडणी देऊयात. त्यासाठी घ्यायची अशी एक कढई. गॅस चालू करूयात. कढई तापली की त्यामध्ये आपण घेऊयात 2 चमचे तेल. तेल तापलं की त्यामध्ये घेऊयात मोहरी. मोहरी शांत होताच आपण गॅस बारीक करायचा आहे आणि त्यामध्ये घेऊयात अर्धा चमचा जिरा, लसूण, कढीपत्ता चॉप केलेला आणि कोथिंबीर.
यात घालूया आता हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा लाल तिखट, कांदा लसूण मसाला किंवा साठवणीतला मसाला 1 ते 1.5 चमचा, रंगाची मिरची अर्धा चमचा. हे छान मिक्स करून घेऊया. आता आपण हे डाळ आणि आळूच्या पानांचं मिश्रण यात घालूया. यामध्ये घालूयात गुळाचा खडा, आणि चिंचेचा कोळ. याची कन्सिस्टन्सी तुम्ही चेक करून पाणी ॲडजस्ट करू शकता. आता मला हे थोडंसं घट्ट वाटतंय, मी यामध्ये थोडंसं गरम पाणी घालणार आहे. आता गॅस फुल करून याला 1 मिनटं उकळी काढून घेऊया त्याची.
चिंच आणि गूळ घालण्याचं कारण म्हणजे आळू आपल्याला खवखवत नाही घशाला आणि भाजी आपली खूप चविष्ट होते.
आपली आळूच्या पानांची भाजी तयार आहे. आता आपण सर्व करूयात. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.